Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज चिंचपोकळीच्या महाराजाला चिंतामणीला आपण आलो आहोत. चिंचपोकळीचा चिंतामणी संपूर्ण मुंबई शहराचं एक आगळं वेगळं प्रतीक म्हणून ओळखला जातो, म्हणून चिंतामणी तिथले आपण लाईव्ह दृश्य बघतोय. मित्रांनो, लालबागच्या राजाजवळ काही क्षणापूर्वी आपण धक्काबुक्की पाहिली, पण मात्र चिंतामणी आल्यानंतर इथं कार्यकर्ते आणि इथं लोक पाहिल्यानंतर इथं आपणाला मात्र सगळं शांततेमध्ये प्रत्येक भक्तांना दर्शन मिळत असतं. आणि म्हणून माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता. काल बघायला मिळतोय ही गर्दी अथांग जनसागर जरी जोडला असेल तरी मात्र दर्शनासाठी अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली बघायला मिळते.
आपण चिंतामणी सर्व भक्तांसाठी लालबाग परळमधील देवसमाजसेवक श्री रणधीर नाना भिंगारे ते उपस्थित झालेले आहेत.
त्यामुळं दूरवर जरी आपणाला ही गर्दी अथांग जनसागर आणि भल्या मोठ्या जरी रांगा बघायला मिळत असेल तर मात्र लोकांची गर्दी आणि केलेलं एक नियोजन हे खऱ्या मंडळाचं एक वेगळं पण म्हणावं लागेल.
चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे आम्ही त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत.
आणि म्हणून या मंडळामध्ये आपण बघू शकतो, त्याबरोबर आपण बघू शकतो की या ठिकाणी माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर ही गर्दी अथांग जनसागर आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतोय आणि कार्यकर्त्यांची या ठिकाणी एक काम करण्याची एक वेगळी फळी निर्माण मिळते. त्यामुळं चिंचपोकळीचा चिंतामणी ह्या चिंतामणीच्या दर्शनासाठी जवळजवळ मुंबईच्या विविध भागातून जवळजवळ लाखो भाविक आहे, त्या लाखो भाविकांना दर्शन घेतलंय, दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि त्यामुळं चिंचपोकळीचा चिंतामणी ह्या चिंतामणीला आल्यानंतर इथं प्रत्येकाला बघताना एक वेगळी आशा निर्माण होते.
हॅलो हॅलो. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं समस्त भक्तांना आम्ही
आणि म्हणून आज मुंबईच्या विविध ठिकाणी आपण बघितलं, अनेक धक्काबुक्की होते, अनेक ज्येष्ठ महिलांना धक्काबुक्की मारली जाते, अनेक लोकांना वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली जाते, पण मात्र चिंचपोकळीच्या चिंतामणीला आल्यानंतर इथं आपल्याला शांततेत दर्शन बघायला मिळते.
हात जोडून विनंती करतो, आपण आतमध्ये गेल्यानंतर त्वरित बाहेर मार्ग सोडायचा आहे.
आणि हेच चिंचपोकळीच्या चिंतामणीचं एक वेगळं पण मुंबईमध्ये आपल्याला गणेश उत्सवाच्या रूपाने बघायला मिळतंय. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील, चिंतामणी, चिंचपोकळी.
धन्यवाद मामा.